जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
Shirpur तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शिरपूर फर्स्टनं शेतकरी संवाद यात्रा आयोजित केली आहे. आज तालुक्यातील कुरखडी गावापासून या यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. गावातील महादेव मंदिर इथं पूजा करून यात्रेचा शुभारंभ झाला. शिरपूर फर्स्ट संघटनेनं याआधी देखील अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी लढा दिला होता. तेव्हा जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली होती. या आंदोलनानंतर महामार्गाच्या दुरुस्तीकरणाला सुरुवात झाली. विद्यार्थ्यांच्या अनेक समस्या घेऊन शिरपूर फर्स्टनं यशस्वी आंदोलन केलंय. मागील 8 महिन्यापासून अनधिकृत टोल वसुली विरोधात शिरपूर फर्स्टचा संघर्ष सुरू आहे. त्यातच आता शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी व शेतकऱ्यांच्या भेटीसाठी शिरपूर तालुक्यात शिरपूर फर्स्टनं शेतकरी संवाद यात्रा आयोजित केली आहे. तालुक्यातील गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. नुकसान भरपाई, पीक विमा, वीज पुरवठा तुटवडा असे अनेक गंभीर समस्या शेतकऱ्यांना आहेत. अलीकडे झालेल्या गारपिटीमुळं अनेक पिकं उद्ध्वस्त झाली आणि त्याचे पंचनामे अजूनही झालेले नाहीत. अशा समस्या जाणून शिरपूर फर्स्ट येणाऱ्या काळात शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभं करणार आहे. त्यासाठी तालुक्यातही शेतकरी संवाद यात्रा सुरू आहे. आज कुरखडी इथं शेतकरी संवाद यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शेतकरी संवाद यात्रा संयोजक कुणाल भदाणे, सहसंयोजक संकेत पटेल व कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते.
नमस्कार, जय जवान जय किसान. आज शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून किसान संवाद यात्रेचा शुभारंभ कुरकडी येथील महादेव मंदिरापासून करण्यात आलेला आहे. या शुभारंभ प्रसंगी इथं शिरपूर फर्स्टचे पदाधिकारी देखील उपस्थित आहेत, काही शेतकरी वर्ग उपस्थित आहेत, स्थानिक इथले शेतकरी उपस्थित आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना या यात्रेबद्दल काही माहिती देऊ इच्छितो. ही यात्रा सुरू करण्याचा कारण असं आहे की आपल्या शिरपूर तालुक्यातील जे शेतकरी आहेत त्यांचे जे काही समस्या असतील त्या प्रशासन स्तरावरती असो, डिपार्टमेंटली असो किंवा कुठल्याही प्रकारची असो, त्याच्याकरता शिरपूर फर्स्ट त्यांच्या समस्याचं निवारण करण्याकरिता कुरखडी गावातून आज सुरुवात केलेली आहे. तर येत्या महिन्याभरामध्ये ते तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये फिरणार आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत आणि त्या तातडीने कशा लवकर सॉल्व्ह करण्यात येतील याच्याकरता प्रयत्नशील असणार आहेत. मग त्याच्याकरता स्थानिक आमदारांची देखील मदत आपल्याला होणार आहे. आपल्या शेतकरी वर्गांपर्यंत आज पाहतो कुठलीही संघटना पोहोचली नाही व त्यांच्या समस्या त्यांच्यापुरताच मर्यादित असतात. तर आज त्यांच्या समस्यांचं निवारण करण्याकरता, कारण शेतकरी आपला पोशिंदा आहे, जर शेतकरी जिवंत राहिला तर तुमच्या आपल्यासारखे जिवंत राहतील. म्हणून सर्वप्रथम आज आपल्याला जर कोणाला सपोर्ट करायचा असेल तर आपल्या शेतकरी वर्गाला सपोर्ट करायचा असेल.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.